नीतिमत्ता म्हणजे काय? बाबासाहेब म्हणतात, स्त्री पुरुषांना स्त्री पुरुषांना वेगवेगळे ठेवल्याने त्यांची नीतिमत्ता शाबूत राहते हा निव्वळ भ्रम आहे. एखादा तरुण निर्जन निर्जन अशा वनात राहून ब्रह्मचार ब्रह्मचारी राहू शकेल किंवा एखादी स्त्री तुरुंगात डांबल्यास किंवा एका खोलीत तिला डांबून ठेवल्यास, ती कोणाचा संसर्ग लागू न दिल्यास ती साध्वी राहू शकेल. मग नीतिमत्तेचे बुजगावणे कशासाठी? उलट पुरुषाने स्त्रियांच्या सहवासात व स्त्रीने पुरुषांच्या सहवासात राहून जो पुरुष व स्त्री स्त्रीने पुरुषांच्या सहवासात आणि पुरुषाने स्त्रीच्या सर्वा सहवासात राहून जी स्त्री आपले मन ताब्यात ठेवू शकते, जे जो पुरुष आपले मन ताब्यात ठेवू शकतो, तेच खरे स्त्री पुरुष नीतिमान असतात. स्त्री पुरुषांनी एकत्र राहूनच शिक्षण घेतलं पाहिजे हा सहजीवनाचा त्यांचा आग्रह अन्वर्थक आहे. स्त्री पुरुष समतेचा हा मल मूलमंत्र आहे, परंतु समाजात आजही बहु बहुसंख्य जनता लोक अज्ञान व भोळसर आणि खुड्या अशा भावनांमध्ये गुंतलेले आहेत. आज हे विज्ञान युग आहे, तरीसुद्धा आज शिक्षण घेऊनही स्त्री पुरुषांचे विचार हे सकस आणि निरोगी झालेले नाहीत. विषमतावादी समाज रचनेचेच म्हणजे विषमतावादी जी समाजरचना आहे त्या विषमतावादी वादी समाज रचनेनेच या खुड्या कल्पनांना जन्म दिलेला आहे. म्हणून या देशात उपास तापास, नवस, देव, धर्म, धर्मशास्त्राचे पालन अशी लोकांची भावना झालेली आहे. या खुड्या आणि भोळ्या कल्पनेतून बऱ्याच लोकांची सुटका अजूनही झालेलीच दिसत नाही, असे मला खेदाने म्हणावे वाटते. राजकारणात विचार केला तर तेही निव्वळ पो पोरखेळ होऊन बसलं आहे. हल्लीच्या राजकारणात खराखुरा मानवी जनकल्याणासाठी झटणारा देशहितवादी पुढारी कुणी मला दिसतच नाही.